नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक बावीस एप्रिल आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तुरीचा बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे अमळनेर, आवक आहे तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका, सत्तर क्विंटलची आवक, कमीत कमी दर दहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मलकापूर, आवक आहे सहाशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेहकर, आवक आहे एकशे सत्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार शंभर रुपये, कमीत कमी दर आहे नऊ हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, या ठिकाणी कमीत कमी दर आहे अकरा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये कमीत कमी दर आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार चारशे नव्वद रुपये आणि जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी, आवक आहे या ठिकाणी जवळपास वीस क्विंटलची, कमीत कमी दर अकरा हजार दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा दहा हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर, आवक आहे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे नागपूर, आवक आहे या ठिकाणी जवळपास सोळाशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी, आवक आहे जवळपास पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असत जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.